नमस्कार मंडळी, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आषाढ महिना सुरू झालेला आहे. आषाढ सुरू झाला की घरोघरी आषाढ तळायला घेतला जातो, पारंपरिक पदार्थ तयार केले जातात. कुणी आषाढी एकादशीच्या नंतर आषाढ तळतं तर कुणी सुरुवातीपासूनच. तर आज आपण सुद्धा मस्त आषाढ तळतोय. तर अगदी अचूक प्रमाणासह परफेक्ट रेसिपी तयार केली आहे. कुणीही पहिल्या प्रयत्नातच अगदी परफेक्ट तयार करेल अशी रेसिपी आहे. चला तर मग पटकन सुरुवात करूया.
तर मंडळी, आज आपण मस्त टम्म फुगलेले 6-7 दिवस टिकणारे छान असे लाल भोपळ्याचे घारगे बनवतोय. याला लाल भोपळा किंवा काशी भोपळा किंवा डांगर सुद्धा म्हटलं जातं. तुम्ही याला काय म्हणतात मला कमेंट करून नक्की कळवा. तर इथे मी जवळपास 300 ग्रॅम इतका लाल भोपळा घेतलाय, कारण त्याचे साल निघणार आहे. लाल भोपळ्याचे साल काढणं खूप कठीण जातात किंवा भोपळा खूप वाया जातो, म्हणून इथे मी काय केलंय, लाल भोपळ्याचे काप करून घेतले आणि त्याला कुकरच्या डब्यात ठेवलं. त्यामध्ये पाणी वगैरे काहीच घालायचं नाही. कुकरच्या तळाला पाणी घातलंय, त्यामध्ये जाळी ठेवली आणि हा लाल भोपळ्याचे काप ठेवलेला डबा कुकरमध्ये ठेवायचा आणि पाणी घालायचं नाही, म्हणजे एक्स्ट्रा पाणी होत नाही आणि भोपळ्याची चवसुद्धा बिघडत नाही. कुकरचं झाकण लावलेलं आहे. कुकर गॅसवर ठेवायचा आणि मध्यम आचेवर 4 ते 5 शिट्ट्या करून गॅस बंद करून कुकर गार होऊ द्यायचा, म्हणजे भोपळा परफेक्ट असा मऊसूत शिजला जातो. कुकरच्या मी 4 शिट्ट्या केल्या, गॅस बंद केला आणि कुकरची संपूर्ण वाफ निघाली आहे. भोपळा अगदी छान मऊसूत शिजलेला आहे. हा कुकरचा डब्बा बाहेर काढून घेऊया. आता कुकरच्या डब्यामध्ये थोडंफार वाफेचं पाणी असेल ते आपल्याला घ्यायचं नाहीये, फक्त भोपळा आपण जो वाफवून घेतला त्याचे काप उचलून घ्यायचे आणि गरम गरम असताना चमच्याच्या मदतीने हा गर आपल्याला काढून घ्यायचा आहे. वरचा वरचा गर काढायचा, साल हलकेसे गार झाले, हातामध्ये धरू शकतो इतपत. त्यानंतर सालीचा गर सुद्धा खरवडून काढून घ्यायचा. या पद्धतीने भोपळा शिजवून घेतला की साल काढताना आपल्याला जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आणि आपला भोपळा सुद्धा वाया जात नाही. या पद्धतीने आता मी संपूर्ण गर काढून घेते. गरम गरम असतानाच गर काढून घ्यायचा, कारण आपल्याला यामध्ये गूळ मिक्स करायचा आणि तो छान विरघळायला हवा. साल थोडीशी गार झाली की अशी हातावर धरायची आणि चमच्याच्या मदतीने खरवडून काढून घ्यायची. अगदी सोप्या पद्धतीने हा भोपळा शिजलेला आहे. पाव किलो भोपळा आपण घेतला होता, त्यासाठी 1 कप बारीक चिरून घेतलेला किंवा किसून घेतलेला गर घालायचा. तुम्हाला वजनी करायचं नसेल तर शिजवल्यानंतर भोपळ्याचा गर किती आहे तितकाच गूळ घालायचा. हा गर जरी आपण शिजल्यानंतर मोजायचा म्हटला तर तो बरोबर 1 कप असतो, त्यासाठी मी 1 कप गूळ वापरलेला आहे. किंवा मग पाव किलो भोपळ्यासाठी 1 कप गूळ अगदी योग्य प्रमाण आहे. आता मॅशरच्या किंवा पेल्याच्या मदतीने चांगलं असं आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. भोपळा गरम असतो, गूळ घातल्यामुळे तो व्यवस्थित विरघळला जातो. शक्यतो गूळ अगदी बारीक चिरून किंवा किसूनच घ्यायचा, म्हणजे गुळाचे खडे वगैरे राहत नाही आणि व्यवस्थित एकजीव होतात. अगदी परफेक्ट अशी गोडी आपल्या घारगेंना येते आणि घारगे खूप छान असे तयार होतात, मस्त टम्म फुगतात आणि खुसखुशीत राहतात. गूळ मिक्स केलाय, छान असा मिक्स झाला. एक 5-10 मिनिटं बाजूला ठेवायचं म्हणजे मिश्रण गार होतं.
5 ते 10 मिनिटांनंतर यामध्ये पाव चमचा वेलची पूड घालायची आहे. वेलची पूडने चव खूप छान लागते. घारगे छान खुसखुशीत व्हावेत यासाठी 3 चमचे तांदळाचं पीठ घालायचं आहे. पोहे खाण्याच्या चमच्याने 3 चमचे पीठ घेतलंय. रेग्युलर भाकरी करण्यासाठी वापरतो तेच. अगदी चिमूटभर मीठ घालायचं. गोडाच्या पदार्थात मीठ घातलं की चव खूप छान लागते. आणि एक मोठा चमचा खसखस घालायची. आता आपल्याला यामध्ये पीठ मळून घ्यायचं आहे. तर आपण इथे गव्हाचं पीठ वापरतोय. तर सुरुवातीला मी 1 कप गव्हाचं पीठ घातलंय आणि हा दुसरा कप गव्हाचं पीठ. आपल्याला या मिश्रणामध्ये मावेल इतकंच गव्हाचं पीठ घालून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचंय. रेग्युलर पुऱ्यांसाठी आपण जसं पीठ मळून घेतो त्याच पद्धतीने आपल्याला या भोपळ्याच्या घारगेंचं पीठ मळून घ्यायचं आहे. भोपळा आपण कुकरच्या डब्यामध्ये शिजवून घेतल्याने काय होतं, जास्त प्रमाणात पाणी होत नाही आणि आपल्याला जास्त पीठ घालावं लागत नाही आणि घारगेंमध्ये भोपळ्याची चवसुद्धा खूप छान लागते. आणि भोपळा असा आपण सालासकट काप करून कुकरच्या डब्यात शिजवला तो त्यामुळे आपल्याला साल काढायला जास्त मेहनत घ्यावी लागली नाही आणि भोपळासुद्धा वाया गेला नाही. 1 कप पीठ घातल्यानंतर छान मळलं आणि आता हे दुसरा कप गव्हाचं पीठ मी घालते. जसं जसं पीठ मावेल त्या पद्धतीने आपल्याला घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. गव्हाच्या क्वालिटीनुसार थोडंफार आपल्याला पीठ कमी जास्त लागू शकतं. तर पाव किलो भोपळा, 1 कप गूळ, त्यामध्ये मला 2.5 कप गव्हाचं पीठ लागलं. 3 चमचे आपण तांदळाचं पीठ घातलं होतं आणि 2 कप आणि अर्धा कप म्हणजे 2.5 कप इथे मी गहू पीठ वापरलंय. छान असं घट्टसर पीठ मळून झालेलं आहे. खूप सैलसर ठेवायचं नाही. या पद्धतीची पिठाची कन्सिस्टन्सी आहे. हे पीठ मुरण्यासाठी वगैरे ठेवायचं नाही, लगेच घारगे तयार करायला घ्यायचे असतात. घारगे तयार करण्याआधी अगदी थोडंसं तेल घालायचंय. तेलामध्ये व्यवस्थित मळून घ्यायचंय आणि लगेच घारगे करायला घ्यायचे. पीठ असं झाकून वगैरे ठेवायचं नाही, कारण गूळ वापरलंय, भोपळा आहे म्हणजेच लाल भोपळा, पिठाला पाणी सुटू शकतं आणि सैलसर होऊ शकतं. म्हणून पीठ मळलं की लगेच त्याचे घारगे करायला घ्यायचे. एका वेळेला आपण जितके घारगे करणार आहोत तितके गोळे करून घ्यायचे आणि बाकीचं पीठ झाकून ठेवायचं, म्हणजे त्यावर कोरडी पापडी येत नाही. घारगे लाटताना पीठ लावायचं नाही, हवं तर थोडंसं तेल लावून मध्यम जाडीचे घारगे लाटून घ्यायचे. घारगे लाटताना खूप पातळ केले तर ते वातड होणार, म्हणून मध्यम जाडीचे ठेवायचे. रेग्युलर पुऱ्या ठेवतो त्याच पद्धतीने. जर तुम्ही घारगे खूप पातळ लाटले तर ते व्यवस्थित फुलत सुद्धा नाही आणि वातड होतात. इथे मी काही घारगे लाटून घेते आणि लाकडी चॉपिंग बोर्डवर ठेवून घेते. घारगे तळण्यासाठी तेल गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम असावं. रेग्युलर पुऱ्या तळण्यासाठी आपण ठेवतो अगदी त्याच पद्धतीने. गोळा घातल्या घातल्या त्याला भरपूर बबल्स येतात, म्हणजे तेल परफेक्ट गरम आहे. आता घारगे तळताना तेल चांगलं गरम असावं आणि गॅस कमी ते मध्यम ठेवून घारगे तळायचे, कारण यामध्ये गूळ घातलेला आहे. गॅस मोठा ठेवला तर घारगे खूप जास्त लालसर होतील किंवा करपतील. एक घारगे घातले व्यवस्थित असे तरंगू लागले की वरतून त्यावर तेल सोडायचे, म्हणजे पुरीसारखे टम्म फुगतात.
बराच वेळ हे घारगे असेचे असे टम्म फुगलेले राहतात. मस्त तांबूस रंगावर तळून घ्यायचे म्हणजे खरपूस होतात. एक एक घारगा तळताना आपण पुढचं सुद्धा घालू शकतो, तेल किती घातलंय त्या पद्धतीने. आता सगळेच घारगे आपण या पद्धतीने तयार करून तळून घेणार आहोत. जेव्हा हे गरम असतात थोडेसे मऊ वाटतात आणि हवा लागली की हे गार होतात आणि मस्त असे खुसखुशीत होतात. एकदा हे घारगे बनवले, गार केल्यानंतर संपूर्ण गार झाले की हे जे फुगलेले असतात ते मऊ होतात आणि एक 6 ते 7 दिवस सुद्धा हवाबंद डब्यात फ्रीजशिवाय छान टिकतात. प्रवासात नेण्यासाठी सुद्धा अगदी उत्तम पर्याय आहे. याच पद्धतीने सगळे घारगे करून घेते. तुम्ही आतापर्यंत आषाढ तळला का? तुम्ही आषाढामध्ये काय करतात मला कमेंट करून नक्की कळवा. तुम्ही आषाढामध्ये हे गोड घारगे बनवतात का ते सुद्धा सांगा. तुम्हाला आजची रेसिपी जर थोडी जरी आवडत असेल ना तर लाईक करा आणि नातेवाईक मित्रमंडळीमध्ये शेअर करा, ते सुद्धा आपल्या पद्धतीने रेसिपी तयार करून त्यांचा आषाढ तळतील. तर सगळेच घारगे या पद्धतीने तयार करून घेते. फक्त तेलाचं तापमान आपण व्यवस्थित ठेवलं की आपले घारगे परफेक्ट होतात. तेलाचा ताव जर खूप जास्त वाढला तर गॅस कमी करायचा, कमी वाटला तर मध्यम करायचा. या पद्धतीने छान असे तांबूस रंगावर घारगे तळून घ्यायचे. इथे मी काही घारगे तयार करून घेतले, गारसुद्धा झाले, जवळपास अर्धा तास झाला असेल तरीही मस्त फुगलेले आहे. एकूण एक घारगे अगदी परफेक्ट रंगावर तळले गेले. आवाजसुद्धा ऐकवते, पाहू शकतात किती खुसखुशीत झाले आणि अजिबात तेलकट हे घारगे झालेले नाही. तुम्हाला फोडून सुद्धा दाखवते. माझा हात अजिबात तेलकट होत नाहीये. चवीला अप्रतिम लागतात. दिलेल्या सगळ्या साहित्याचं प्रमाण अचूक आहे म्हणून अगदी परफेक्ट होतील. तुम्ही सुद्धा या आषाढमध्ये हे लाल भोपळ्याचे गोड घारगे नक्की करून पहा. घारगे सुद्धा म्हणतात किंवा काही जागेवर घाऱ्या सुद्धा म्हणतात. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, नातेवाईक मित्रमंडळींमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असाल, अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या.